मित्रांनो, सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने चोरट्यासमोर हुशारीने झोपण्याचे नाटक करून स्वतःचा जीव वाचवला आहे. रात्री उशिरा काही चोर एका घरात घुसले होते. अशा परिस्थितीत लोक घाबरतात, पण या व्यक्तीने दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे ही घटना चर्चेचा विषय ठरली आहे. ही संपूर्ण घटना एका सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून तो सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकताय, दोन चोर रात्री एका निवृत्त जज साहेबांच्या घरात प्रवेश करतात. ते एका खोलीत घुसतात. खोलीतील पलंगावर या जज साहेबांचा मुलगा झोपलेला असतो. चोर आरामशीरपणे कपाट उघडतात आणि सामान काढतात, पण तो व्यक्ती अजिबात हलत नाही. याच दरम्यान एक चोर हातात लाकडी दांडका घेऊन त्यांच्यासमोर उभा असतो, जेणेकरून तो हल्ला तर त्याच्यावर हल्ला करता येईल. असे असूनही तो व्यक्ती कोणतीही हालचाल करत नाही. शेवटी चोर चोरी करून निघून जातात आणि त्याचा जीव वाचतो. गाढ झोपेचं सोंग घेतल्यामुळे या व्यक्तीचा जीव वाचला असे लोक म्हणत आहेत. हा व्हिडिओ एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अद्रकवाली चाय एक नावाच्या अकाउंट शेअर करण्यात आला आहे. चोरीची घटना इंदोरमधील एका रिटायर न्यायाधीशाच्या घरात घडल्याचे सांगितले जात आहे, जिथे न्यायाधीश यांचा मुलगा खोलीत झोपलेला होता. जर तो मुलगा जागा झाला असता तर चोरट्यांनी त्याच्यावर हल्ला केला असता. हा व्हिडिओ पाहून अनेक लोक कमेंट्स करत आहेत. एका युजरने म्हटलं आहे, अशा अभिनयासाठी ऑस्कर पुरस्कार मिळू शकतो. तर एक दुसऱ्या युजरने म्हटलं आहे, आपल्या बेडरूममध्ये कोण कॅमेरा लावतो, अशी कमेंट केली आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर.